राम राम साहेब, राम राम. पहा दशा, इथं काही भीत भीत नाही माय समोर, तरी एवढा हाय. उद्या तुम्ही ते तुमचं काय म्हणता बंधारा करायली, काय सोंग होईल आमचं? बापू, त्या पाया पडतो, त्या धरणाच्या नादी लागू नका साहेब, लागू नका, आमची माती करू नका, तुमच्या पाया पडतो. आजच आमची ही दशा आहे, उद्या धरण झाल्याने राख लागल हो राख. काही लोकांना वाटायला बापू आमच्या इकडे येणार पाणी, खालच्याच होऊ द्या मरण, तसं न माय. विचार करा, उद्या भीत झाल्याने काय सोंगाड होईल ते विचार करा. चला, आता याच्या पुढे काय सांगाव, तुम्हीच ध्यान धरा काय व्हायला काय नाही ते, आणि धरण झाल्यानं काय होईल ते. पहा, दाखवा हे इकडं, हे पहा. राम राम.
राम राम, राम राम. बाबूराव टाकाली का?
काका कोणाला?
नाही बाबू.